करतो की त्यांनी प्लीज मंचावर यावं. मला खात्री आहे की यातल्या संवादांनी माझं लक्ष विशेष वेधलं. फारच उत्तम संवाद आहेत आणि संवादांमधून कॉन्फ्लिक्ट दिसतो. म्हणजे राजेशजींना विशेष पावती येते की विलक्षण इंटरेस्टिंग वाटतात संवाद. तर मला मग दिग्दर्शकाकडे येईनच मी, कारण कॅप्टन तो आहे. पण त्यापूर्वी वाडकरजी, तुम्ही इतक्या सिनेमांमधून काम केलंय, इतक्या वेगवेगळ्या भूमिका केल्या, त्यातही याच्यामध्ये एका दोन तीन फ्रेममध्ये वेगळा स्ट्रेस दिसतो. तर याची या भूमिकेबद्दल काय सांगाल?
ऑफकोर्स वेगळी भूमिका आहे, पण अ, मला दिग्दर्शकांनी सांगितलं काही रिव्हील नाही करायचं. अ, पण अ, खूप मजा आली हे काम करताना. ऑफकोर्स दोन दिग्गज लोक होती, त्या दिग्गजांबरोबर काम करायला खूप मजा आली.
या- हा.
म- मामांबरोबर काय, मी अशोक मामांबरोबर पहिली फिल्म केली होती एकोणीसशे पंच्याऐंशी साली. त्यानंतर आमचा प्रवास आज असाच चालू आहे. आता बरेच पिक्चर आमचे येत आहेत आणि खूप मजा येते त्या माणसाबरोबर काम करताची शिस्त, आणि इथे सुद्धा काम करताना शिस्त, सगळ्याच गोष्टी जपतात. आणि माधवबद्दल काय बोलू, Madhav is fantastic actor basically. आणि त्याबरोबर काम करताना खूप मजा आली, खूप कम्फर्ट लेवलवर नेऊन त्याने काही गोष्टी मलाही सांगितल्या आणि त्याचा उपयोग होतो. आणि नेहमीच आपण काहीतरी शिकत असतो, तसं या फिल्मपासून मी शिकलो. आणि ऑफकोर्स राजेश आणि अ, साहिल, अ, खूप तू म्हटलंस ते बरोबर आहे, कारण अ, राजेशने आमची अ, चष्मे बहादर एक फिल्म लिहिलेली होती विजय पाटकरची.
हम्म.
तेव्हापासूनच आम्ही त्यात नव्हतो, पण मी करणार होतो काम, पण तेव्हापासूनची ओळख.
ही ही खंत बोलून दाखवली तुम्ही. <laughs>
नाही, पण त्याची खंत नाही, ती विजय पाटकरची आहे, ते विजय पाटकरसाठी आहे.
अच्छा,
पण एनिवे, पण ते खूप अ, छान डायलॉग्स लिहिलेले आहेत. गाणं मी आज प्रथम ऐकलं आम्ही, पण खूपच गाणं छान आहे राजेश, खूपच मस्त, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस.
वा. अं, साहिल, मी तुझ्याकडे येईन. पण शर्मिला, अं, तू बऱ्याच दिवसानंतर म्हणजे छोट्या पडद्यावर आम्ही तुला पाहतच असतो अं, वेगवेगळ्या भूमिकांमधून, नाटकांमधून, पण आता सिनेमा स्वीकारताना तू हा स्वीकारलेला दिसतोयस आणि त्यामध्ये दिसतेस तू डॉक्टरच्याच भूमिकेमध्ये काहीतरी. तर काय तुझी भूमिका याच्यामध्ये काय आहे आणि ती घेण्यामागचं कारण काय होतं?
अ, नमस्कार. अ, मी एका डॉक्टरची, सर्जनची भूमिका साकारते आणि खूप अभिमानाने सांगते की मी सर्जनची भूमिका साकारते, कारण मेडिकल सायन्स हा अत्यंत आवडीचा विषय आहे माझा आणि बरेच रोल्स आजपर्यंत मी अ, नाटकांमध्ये किंवा छोट्या पडद्यावर साकारलेत, पण डॉक्टर हा रोल करताना जितका मला आनंद झाला तितका आनंद मला कधीच नव्हता झाला. तर thanks to the director आणि the writer की तुम्ही अ, या भूमिकेसाठी माझी निवड केलीत. आणि अ, <clears throat> खरं तर हा सिनेमा नाही आहे, it's a cause.
हो.
<clears throat> आणि या हा खूप मोठा कॉज आहे. या आणि या हा जो मेसेज, हा जो संदेश या सिनेमामधून मिळणार आहे, तर ह्या सिनेमात एक खूप मोठी महत्त्वाची घटना घडणार आहे, ती माझ्या अ, हस्ते किंवा त्याचा एक मी भाग आहे.
निमित्त. हा, हो.
अ, तो सीन खूप महत्त्वाचा आहे या सिनेमामधला आणि त्या सीनचा मी एक मोठा भाग आहे, त्याचा मला खूप अभिमान वाटतो.
पण याच्यामध्ये तू कॉज सांगू नकोस आम्हाला ऑफकोर्स, पण एखादी भूमिका आपण स्वीकारतो तेव्हा या, या गोष्टीचं काय महत्व वाटतं तुला?
डेफिनेटली नाही सांगणार आहे मी आता.
ही गोष्ट का महत्वाची आजच्या काळात असं वाटतं?
अ, मला असं वाटतं आपण ज्या समाजात आता राहतो तो खूप साऱ्या अंधश्रद्धांनी ग्रस्त असलेला समाज आहे आणि त्यातलीच एक खूप अ, मोठी अंधश्रद्धा या सिनेमामधून आपण अ, काय म्हणतो अ, ती अ, आपल्या डोक्यातून मनातून दूर जाणार आहे, त्याचं निर्मूलन होणार आहे त्या अंधश्रद्धेचं. तर त्यामुळे हा सिनेमा महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे अ, हा रोल स्वीकारताना खूप छान वाटलं.
वा वा. या सिनेमातली अभिनेत्री हेमांगी कवी आलेली आहे. मी तिला विनंती करतो की तिने यावं. तुझं स्वागत आहे हेमांगी. हाय. आल्या आल्या मी तुला लगेचच बोलतं करणार आहे. आता मी ट्रेलर बघितला, वेगळी फिल्म आहे, वेगळा विषय आहे जो ट्रेलरमधून ऑलरेडी दिसला आहे.
हो. हो.
तू नेहमी अशा रिअलिस्टिक सिनेमांमधून दिसत असतेस, तसे सिनेमे घेतेस.
हो.
मला हा सिनेमा तुला काय विशेष वाटतो हे तू सांगावंस असं वाटतं?
अ, आत्ताच मी शर्मिलेला बोलताना ऐकलं आणि मी ते स्वतः मान्य करते. सो आपण जी फिल्म करतो ना, त्यात आपण ऐंशी टक्के विश्वास ठेवत असतो आणि साहिलला जे म्हणायचं आहे त्याच्यात मी बिलीव्ह करत होते आणि ते अ, सहजासहजी ना अ, कलाकारांना म्हणजे ॲक्टर्स लोकांना जे म्हणायचं असतं ते इतक्या मोठ्या लेवलला मांडता येत नाही, पण डिरेक्टर असा भेटतो आम्हाला की आम्हाला पण ते म्हणायचं असतं आणि डिरेक्टरने विचारलं की मी लगेच हो म्हणते.
वा,
त्यामुळे रिअलिस्टिक सिनेमापेक्षा हा विषय अ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत फिल्मच्या माध्यमातून पोहोचवता येईल.
पोचतो.
आपण लिहितो, मी तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे मी खूप काही काही लिहित असते.
हो.
<laughs> सो ते किती लोकांपर्यंत पोहोचतं मला माहीत नाही, पण फिल्म असं एक माध्यम आहे जे बोलायला पाहिजे, जे मला पण बोलायचं असतं, ते या फिल्ममधून जर बोलता येत असेल तर का नाही.
वा. मला असं वाटतं की हा स्ट्रायकर आहे, त्यानंतर मीडिया तुझ्याशी बोलेलच, त्यामुळे तू आणखी विश्लेषण कर.
Yes,
पण तुम्हा तिघांचे मी आभार मानतो की तुम्ही आवर्जून इथं आलात आणि वेळ दिला.
thank you.
तुम्ही प्लीज बसून घ्या.
Yes.
Sahil, तू थांब. आणि आता एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया या सिनेमाचे दोन हुकमी एक्के अशोक सराफजी आणि माधव अभ्यंकरजी.
हा, मला बोलत हो.
तुम्ही हातात घेतला की चालायला लागतो आपोआप. चालेल,
हॅलो हॅलो.
तुम्ही हातात घेतला की चालायला लागतो.
तुम्ही चालू असलं पाहिजे.
वा, तर जोरदार टाळ्यांनी आपण एकदा या दोन्ही अभिनेत्यांचं स्वागत करूया, कौतुक करूया, कारण खूप दिवसानंतर खूप वेगळ्या भूमिकांमधून तुम्ही दोघेही दिसताय. अर्थातच पहिला प्रश्न अशोक मामा तुम्हाला, की अनेक अनेक भूमिका तुम्ही साकारल्या, पण यामध्ये बऱ्याच काळानंतर डॉक्टर तुम्ही दिसताय, डॉक्टरची भूमिका साकारताय, हा खूप काळानंतर दिसताय तुम्ही, तर या, या भूमिकेबद्दल सांगा ना थोडंसं, हा डॉक्टर कसा वेगळा आहे किंवा काय तुम्ही या डॉक्टरबद्दल सांगाल?
सगळ्यात पहिला सगळ्यात पहिल्यांदा मी साहिल साहिल शिरवईकर आणि त्याचे वडील राजेश शिरवईकर यांचं अभिनंदन करतो की यांनी हा असा विषय घ्यावा, म्हणजे अजूनपर्यंत कुणाला त्याची कल्पनाही आली नव्हती.
वा. हं. हं.
असा जो विषय समाज हितासाठी कारणीभूत होईल असा एक, आणि डॉक्टर्सचं महत्त्व किती आहे हे लोकांना कळेल.
हं. हं. वा.
म्हणजे त्यांच्याकडचा बघण्याचा दृष्टिकोन, त्यांच्याकडे त्यांच्याबरोबर होणाऱ्या ज्या गोष्टी घडतात त्यांच्याबरोबर ज्या योग्य नसतात त्याबद्दल त्यांचा दृष्टिकोन निश्चित बदलेल.
हं. हं. वा.
अर्थात मोठा असा नाही आहे तो दृष्टिकोन, जो काही आहे असा आहे, असा एक असा हा
हं. दिसतोय डॉक्टर.
काय अंधश्रद्धा आणि विज्ञान दोन टोकं आहेत, ती एकत्र कधीच येऊ शकत नाही. पण याचा या कॉन्फ्लिक्ट जो आहे त्याचा तो या पिक्चरमध्ये असा सुंदर मांडला गेलेला आहे की हे पिक्चर लोकांच्या मनात निश्चित राहील असं मला वाटतंय.
वा.
आता वास्तविक हा जो ट्रेलर आहे किंवा याच्या आधी त्यांनी जे दाखवलं पहिल्यांदा, हे मी पहिल्यांदाच बघतोय.
वा.
वा, कारण माझा रोल अतिशय इम्पॉर्टंट रोल आहे, लेंथ कमी आहे, तो त्याचा प्रश्न आहे.
वा. वा.
पण अतिशय म्हणजे वजनदार असा रोल आहे,
हं, हं.
त्यामुळे माझा रोल संपल्यानंतर माझं काही काम राहिलं नाही तर बाकीचं काय आहे मला काय घडलं ते माहिती नाही. मला फक्त कथा माहिती होती.
हं.
जी कथा यांनी मला जेव्हा सांगितली तेव्हा मी काहीही न विचार करता लगेच याला हो म्हटलं.
कारण रोलची लेंथ कमी आहे हा माझ्यासाठी प्रॉब्लेम राहत नाही.
हं.
तर रोलची स्ट्रेंथ किती आहे जास्त महत्त्वाचं असतं.
वा.
म्हणजे मला काय दाखवायचं आणि मला काय दाखवायला मिळेल आणि मी माझ्या रोलने लोकांवर किती इम्पॅक्ट करू शकतो हा महत्त्वाचा प्रश्न असतो. त्यामुळे मी लगेच त्यांना हो म्हटलं. किती दिवस पाहिजेत कर, काय बाकीचे सगळे काही व्यवहार जो काय तो हो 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 म्हणत मी मुद्दाम केलं. कारण मला एक त्याच्यातून दिसलं की हा कुठेतरी एक वेगळ्या दृष्टीने करतोय आणि याचा समाजाला जास्ती उपयोग होईल असं मला निश्चित वाटतंय.
वा. बर.
त्यासाठी म्हणजे लोकांनीही साथ द्यायला पाहिजे.
हं.
सगळ्या मीडियाचे जे लोक आहेत यांनी हे वास्तविक उतरून उचलून धरलं पाहिजे.
हं.
नेहमीची एंटरटेनमेंट नाही आहे, हिरो हिरोईनला भेटला असं नाही आहे. हा एक ज्वलंत प्रश्न आहे समाजातला आणि तो तुम्ही जर लोकांपर्यंत पोहोचवला आणि त्याची वस्तुस्थिती जर लोकांना तुम्ही काय आहे ती कळवलीत तर त्याचा समाजालाच फायदा होणार आहे.
वा. हं.
हे मीडियाने तरी लक्षात ठेवावं असं मला वाटतं.
मला मला खात्री आहे की ज्या पद्धतीने मीडिया आलंय आणि थांबलंय त्या अर्थी ह्या विषयाचं गांभीर्य आणि एकूणच या सिनेमाबद्दलची कुतूहल जे आहे ते निश्चित आहे आणि त्याचा तुम्हाला इम्पॅक्ट पुढच्या काही दिवसामध्ये दिसेलच. माधव सर, खूप ॲग्रेसिव्ह भूमिका आहे किरवंताची. तुम्ही किरवंत नाटक काही वर्षांपूर्वी केलं होतं, पुन्हा एकदा किरवंत साकारताय. मला खूप ॲग्रेशन वाटतं याच्यामध्ये, या भूमिकेमध्ये सुद्धा. इतक्या काळानंतर पुन्हा एकदा किरवंत जगला तुम्ही, हा हा किरवंत कसा आहे?
<clears throat> तुला करेक्ट करतो. किरवंत नाटक मी केलं होतं, पण मी किरवंताची भूमिका त्यात केली नव्हती.
हा.
मी त्यात ती एक वेगळी छोटीशी भूमिका केली होती, पण ते नाटक मी जरूर केलं होतं. आणि ते मी फारच तरुण होतो त्या काळात ते केलेलं नाटक होतं, म्हणजे तेव्हा तेवढी उमज किंवा समज पण मला नसावी असं मला वाटतं. पण यातली भूमिका प्रश्नच नाही, म्हणजे वेगळीच भूमिका आहे ही आणि करायला मला खूप मजा तर आलीच, ताकद लावायला लागली बरीचशी. मला माहित नाही मी कितपत त्याच्यात यशस्वी झालोय. बरेचदा आपल्या जवळचं कुणीतरी गेलं किंवा काय झालं तर आपण जातो स्मशानामध्ये वगैरे. तर एक नट म्हणून प्रत्येकजण आपण काहीतरी ऑब्झर्व करतच असतो, त्यामुळे असं ते ऑब्झर्वेशन कुठेतरी कामी आलं. आणि पुण्यामध्ये पूर्वी एक मोघे नावाचे गुरुजी होते, तर ते प्रचंड फेमस होते, कारण ते अतिशय शिस्तबद्ध होते. अमुक वेळेत गेला व्यक्ती तरच ते येणार, अमुक रात्री येणार नाहीत, सकाळपर्यंत थांबा, अमुक करा वगैरे असं सगळं ते होतं.
त्यामुळे इंटरेस्टिंग कॅरेक्टर वाटायचं आम्हाला ते नेहमी पुणेकरांना.
मला मगाशी हे विचारायचं होतं की तुम्ही जो केलवंतमध्ये जो जे नाटक केलं होतं त्यातला केलवंत आणि आत्ताचा केलवंत ह्याच्यामध्ये जो काळ गेलेला आहे तो काही बदल या केलवंतामध्ये दिसतोय का?
अजिबात नाही, तसंच आहे, सगळं तसंच आहे.
अच्छा, तो तशाच पद्धतीचा आहे. ओके.
त्याच्यात सुद्धा प्रश्न आहेतच, वैचारिक मतभेद आहेत.
हम्म, हम्म. अच्छा.
त्याच्यातलं सिद्धेश्वर शास्त्री असं काहीतरी त्या कॅरेक्टरचं नाव होतं आणि त्याचा धाकटा भाऊ वासुदेव, तर हे सुद्धा तो क्रांतिकारक आहे. फक्त तो काळ जो आहे तो इंग्रजांच्या वेळ वेळचा वगैरे येतो.
त्यावेळेस आहे. हो.
त्यामुळे त्यांच्यात सुद्धा तो झगडा आहेच.
हम्म.
तो म्हणतो की हे थोतांडे आहेत, कसलं करत बसलाय तुम्ही, कुठले विधी वगैरे कुठं कुठे आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तो त्याला सांगतो की हे काय आहे, अमुक काय आहे, नाही तर मग आपण जगणार काय, परंपरेने आपल्याकडे आलेलं आहे आणि आपल्या आताही तसंच आहे, तसंच आहे.
हम्म. आता पण त्याच पद्धतीचं आहे. मला साहिल तुझ्याकडे यायचं. या सगळ्यामध्ये या इतक्या दोन मोठ्या कलाकारांसोबत पहिली फिल्म तू ही करतोयस. जनरली पहिली फिल्म करताना आपण खूप पॅपी विषय घेतो, जॉली विषय घेतो, सोपे विषय घेतो, पण पहिली खूप तगडी फिल्म घेऊन आलायस तू, महत्वाचा विषय घेऊन आलायस तू, तर हा विषय पहिल्या फिल्मसाठी निवडावा असं का वाटलं तुला?
अ, त्या प्रश्नाकडे तर मी येतोच पहिलं. Thank you सगळ्यांना. पहिलं इकडे पावसामध्ये, एवढ्या भर पावसात पाणी बिणी तुंबलं असताना सगळे तुम्ही इकडे आलात, मान्यवर, मीडिया, सर्वजण, ऍक्टर्स, तर त्यांच्यासाठी पहिलं तुमचं धन्यवाद. तुम्ही खूप लांबून ट्रॅव्हल करून आलात, तुमच्यासाठी धन्यवाद. बेसिकली ही जी फिल्मची जी स्टोरी जाते, जसं आपण सेकंड ऑगस्टला रिलीज होतं तेव्हा तुम्हाला कळेलच, ही आमच्या आयुष्यात घडलेली गोष्ट आहे. म्हणजे माझ्या खूप जवळच्या नातेवाईकांच्या लाईफमध्ये झालेली गोष्ट आहे. तिथून माझ्या बाबांना इन्स्पिरेशन आलं होतं की ह्या गोष्टी जर अशा लोकांना सांगितल्या गेल्या तर समाज म्हणून आपण जे जसं हे बोलले एटी फाय एटी सिक्स मध्ये होतो, दोन हजार चोवीसला आपण तिकडे जाणार. आजचं जे प्रोग्रेशन आहे विषयाप्रमाणे की काही मिसबिलीफ्स आहेत, म्हणजे काही चुकीचे मेसेज आपल्याला गीतेमध्ये असं आहे किंवा आपल्या परंपरेत असं आहे सांगून पुढे गेलेले आहेत, पण ते तसं नाही आहे. फिल्म लिहिताना आम्ही गीता स्टडी केली, आम्ही आपल्या पुराणातले काही ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये मेन्शन आहेत मॉडर्न मेडिकल सायन्सनी, जे आम्ही याच्यातून टाकतोय, जे डॉक्टर देसाईंचं कॅरेक्टर अशोक सराफांनी केले ते त्याही बाबतीत तसे हुशार आहेत. त्यांना माहिती आहे गीतेत काय मेन्शन आहे काय नाही. कारण त्यावेळेला सुद्धा जसं बऱ्याच वर्षाआधी महर्षी ऋषी ज्यांना म्हणतात फादर ऑफ सर्जरी, ते त्या वेळेपासनं मेडिकलमध्ये होते.
आहे की
तर ते फक्त लोकांपर्यंत कसं पोहोचलं पाहिजे, रूढी परंपरामध्ये काही लोकांना मिसअंडरस्टँडिंग झालेली असते, काही चुकीचे मिसबिलीफ्स आहेत, त्याच्यामध्ये लाखो लोकांना नुकसान होते.
कशा पद्धतीने होते ते फिल्ममध्ये कळेलच. स्टोरी लाईन इकडून आमची स्टार्ट झाली की त्या परंपरा आणि आजचं सायन्स आजच्या काळामध्ये जर एकमेकांसमोर आलं, इनफॅक्ट एकमेकांसमोर कॉन्फ्लिक्टपेक्षा ते जर एकत्र झाले तर अख्ख्या समाजाला फार मोठा बेनिफिट होईल.
हो हो त्या डायलॉग्स पण आहेत सिनेमा. खूप फायदा होतो. वा.
आता ते कशा पद्धतीने होईल, ते होईल की नाही होईल, जसं हे बोलले की मेंटॅलिटी जी एक होती गिरवंत किंवा ह्याच्यामध्ये, पण काही लोक झाले प्रोग्रेसिव्ह, फिल्ममध्ये सुद्धा आपल्या आहेत, काही ती परंपरा चुकीच्या पद्धतीने धरून बसले, त्यांच्यामध्ये ते चेंज येतं की नाही येत.
हम्म. हम्म. हम्म.
आपण युजली म्हणतो सगळ्या फिल्म हॅपी एंडिंग असतात, मराठीमध्ये काही नसतात. काय होणार आहे या फिल्ममध्ये हे एक्झॅक्टली तुम्हाला सेकंड ऑगस्टला कळेल.
वा वा. फिल्म दोन ऑगस्टला येते आहे. आणखी एक दोन छोटे प्रश्न घेतो, मग आपण थांबूया. सर, मामा तुमच्याकडे येतो मी. जनरली जेव्हा नवीन डिरेक्टर स्क्रिप्ट घेऊन येतो की नवखा आहे मुलगा आणि तुम्ही इतकं काम केलेलं आहे, तर असा काय क्रायटेरिया होता की नाही मी ह्याच्याबरोबर करेन काम? फक्त स्क्रिप्ट चांगली असणं हा एक भाग झाला, पण दिग्दर्शक त्याला नीट न्याय देईल की नाही ही एक भीती असते आपल्यामध्ये. साहिलच्या बाबतीत तुम्हाला असं का वाटलं की करूया चल ही फिल्म?
मुळात म्हणजे असं आहे की ही असली थीम करायचं कॉन्फिडंटली जो ठरवतो त्याचा त्याच्यामागे निश्चित काहीतरी अभ्यास असलाच पाहिजे.
बरोबर.
बरं, मी जेव्हा ही हा रोल करायचं ठरवलं तेव्हा मी बाकी काही नाही विचार केला की हा रोल मला करण्यासारखा आहे किंवा नाही, काही वेगळे पण आहे की नाही, की मी आतापर्यंत जे केलं त्यापेक्षा काहीतरी वेगळे पण आहे की नाही हे मी शोधत होतो आणि ते मी नेहमीच शोधत असतो. तर मला ते दिसलं हे काहीतरी वेगळं आहे. मग असा जर असा एखादा रोल असेल तर तुम्ही किती मोठा आणि किती लहान याची नाही पर्वा, कारण आपल्याला जे करायचं ते लोकांपर्यंत आपल्याला पोच पोचवायला पोचवता येतंय की नाही हा मोठा प्रश्न असतो. आणि सगळ्यात म्हणजे एकंदरीत जर विचार केला, अख्ख्या स्टोरीचा विचार केला तर स्टोरीमध्ये हिरो आहे, हिरो आहे स्टोरीला, पण स्टोरीचा हिरो एक वेगळाच आहे.
ओके. अच्छा, वा, ओके,
हम्म.
स्टोरीला हिरो आहे पण स्टोरीचा हिरो वेगळाच आहे.
खतरनाक आहे. ठीक, ओके,
सगळं कळलं तुला असेल.
मला समजलं हे,
मला सांगायचं नाही कोणाला, मी सांगितलं त्याची मजा नाही.
ह्याच्यात सगळं आहे.
मला जवळपास सुद्धा सांगायचं नाहीये की हे केलं आम्ही, मग ते केलं, मग ते असं नाही.
नाही नाही ठीक आहे, ह्याच्यात सगळं आहे, ह्याच्यात सगळं आहे.
ते तुम्ही बघा, तुम्ही जा, तुम्ही बघवा, तुम्ही ते जाणवून घ्या स्वतःला. आणि त्याप्रमाणे तुम्ही जर समाजामध्ये काहीतरी करायचं ठरवलं सगळ्या लोकांनी की आपण काहीतरी वेगळं करूया याच्यात, तर बरंच काही होऊ शकतं. मी अजून जवळ जात नाहीये कारण मला सांगायचंच नाहीये लोकांना काय केलं, कारण ही गोष्टच त्यांनी अशी काही करून ठेवलेली आहे ना की अशी ती सांगून फुकट नाही घालायची.
सिनेमावर दिग्दर्शकीय पकड चांगली आहे असं सिनेमावर दिग्दर्शकीय पकड चांगली आहे, दिग्दर्शकाची पकड चांगली आहे म्हणलं एकूणच कलाकारांवर, सिनेमावर.
हा, हा, काय कशा करता?
मला नाही हो, मी खरं तुम्ही असं म्हणता ना की नाही नाही मी नाही सांगणार आहे, नाही सांगणार आहे, हे जे तुम्ही त्यांना सांगता ना, हे किती चांगलं कॉम्बिनेशन आहे.
नाही, बोल ना, काय ते मग त्याला मला त्याच्यासाठी सांगायचं ना, कारण मला माहिती आहे ना, काही जण पचकून सगळं स्टोरी सांगून बसतात आणि लोक म्हणते तिच्या आईनीच म्हणतात बसल्या बसल्या असं आहे होय, जाऊ दे ना, कशाला बघायचं.
अशा सगळ्या या दोन एक्क्यांना कसं कन्व्हिन्स केलंस तू साहिल, तू सांग.
कन्व्हिन्स करणं म्हणजे करणे, कन्व्हिन्स करणं हा एक वेगळा टास्क आहे, पण त्यांनी हे स्वीकारणं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. पहिलीच फिल्म असताना बेसिकली माधव सरांना मी बऱ्याच टाइमपासून ओळखायचो आणि अशोक सरांना जेव्हा मी भेटलो तेव्हा त्यांनी विचारलं ही भूमिका कोण करतोय, तर मी म्हटलं माधव अभ्यंकर.
करेक्ट.
हे होतं आणि काही बोलले नाही एक्झॅक्टली. कारण तुम्ही जर एक किरवंताचा साधारण वेश डोळ्यासमोर दोन डोळे बंद करून आणलं, गारे डोळे, वेगळा असा रुबाब, ते त्यांनी मला म्हणजे नाव सांगितलं आणि त्यांना बरोबर पटलं. पण झालं काय आहे की फिल्मची ओव्हरऑल जर तुम्ही कास्ट बघितली तरी खूप अनयुज्युअल कास्ट आहे की अशोक सराफ सर डॉक्टरच्या भूमिकेत, त्यांच्या अगेन्स्ट एक किरवंत माधव सर, त्याच्याबरोबर साथीला जयवंत वाडकर सर, शर्मिला, हेमांगी, भरत दाभोळकर सर, अजूनही काही ऍक्टर्स आहेत छोट्या छोट्या पण प्राईम भूमिकेमध्ये.
छोट्या भूमिकांमध्ये.
म्हणजे असं नाही की कोण उभा झाला दोन मिनिटं दिसला आणि त्यांनी स्टोरी पुढेच गेली नाही, एक ओळखीचा आहे म्हणून घेतला, हे नाही. पण त्या स्टोरीला किती इम्पॉर्टन्स आहे. सेकंड, दुसरी गोष्ट मला अशोक सरांनी सांगितलेली, आम्ही त्यांच्या घरी एकदा डिस्कस करतो तेव्हा, की मराठी फिल्म जे आता हल्ली काही काळात बनले आहेत ना, तो जो मराठी फिल्मचा एक दर्जा होता जो सरांनी त्यावेळेला जगलाय, मी तेव्हा जन्म पण माझा नव्हता झाला, मी सरांचा तो प्राईम बघितलाच नाहीये जो माझ्या बाबांनी आणि त्यांच्या एज ग्रुपना माहिती आहे, सरांना माहिती आहे, तो मी बघितलाच नाही. पण जेव्हा मी फिल्म मेकिंग शिकलो तर युजली लोक हॉलिवूड आणि हे याच्यामध्येच राहतात, पण मराठीतले काही इम्पॉर्टंट सिनेमे आहेत जे आवर्जून लोकांनी माझ्या एजच्या तर बघितलेच पाहिजेत.
वा वा.
त्याच्यामध्ये सर तर प्राईम रोलमध्ये आहेतच, त्यावेळेचे दिग्गज आहेत. मे बी तो इन्फ्लुएन्स होता की दिसताना तुम्हाला आठ मोठे कलाकार, तर प्रत्येक कलाकार काहीतरी त्या टेबलवरती आणतो.
देत असतो.
आणि माझ्या एज प्रमाणे जर आमच्या एजचे अजून जे काही डिरेक्टर्स असतील तरी तो दर्जा परत आणणं हे खूप इम्पॉर्टंट आहे की आपण वेगवेगळ्या फिल्म्स तर करतो.
वा, मला मला हेच वाटतं की दर्जा परत आणला पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळे झटतो आहोत. तर मी तुमच्या तिघांचेही आभार मानतो की तुम्ही आवर्जून वेळ दिलात आणि याबद्दल सिनेमाबद्दल बोललात. तर आता आपण पुढच्या टप्प्याकडे जाऊया. मी सिनेमातल्या सगळ्या कास्ट क्रूला एकदा इथं बोलवतो, आपण एकदा फोटो ऑपॉर्च्युनिटी घेऊया.